ही पॅन्ट नको बाळा, चांगली घाल ना कपडे, जायचे बाहेर आपल्याला. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर चला, आज आहे शूटिंग कृष्णाचं आणि राधाचं आणि माझं पण. आम्ही एक इलेक्शनवरती एक एपिसोड बनवतो छोटा मोठा कृष्णाचा. तर आम्हाला तो एपिसोड शूट करायचा आहे आणि त्यासाठी कृष्णाला पुढाऱ्याचा ड्रेस आणायचा आहे. तर आता आपल्याला पुढाऱ्याचा ड्रेस आणायला जायचं आहे. त्याआधी जेवण करायचे, भूक लागली. तर आई तुम्हाला जेवण आता वाढायला लागले.
बाबा, बाबा, ओम राधा येणार आहे.
काय रे बाबू? ती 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 नको घाल पॅन्ट, थांब मी तुला घालतो नंतर. हे पहिले जेवण कर.
बाबा, ओम राधा येणार आहे आता.
काय? हा, येणार आहे आता.
दूध देऊ तुला?
दूध नको. तर इथं भाजी बनवली आहे, टोमॅटोची चटणी आणि भाकर माझी आवडते. दूध नको.
दूध देऊ?
नको नको नको, दूध नको.
पापड.
पापड भाज. ए कृष्णा, चल रे जेवण कर, चल लवकर खाली उतर. पिठाच्या डब्यावर चढतात का? हा,
लय येड्यानं करतं बाबा हे पोरगं.
तुला लय सपकिन बरं का, जरा व्यवस्थित वळण लाव जरा.
चपाती.
दूध खायचं तुला?
नाही.
जेवायला बसलोय पण पिवळी मला काय जेवण करून द्याय नाही. हे बघा कसा नुसता राडा केला, इसकाटला या. झालं माझं जेवण, पण हिने सगळा इस्कूट केला जेवणाचा. पिवड्या कुकू कसा करतो? पिऊ कुकू कसा करतो? पिवड्या वर बघ. पिवड्या कुकू कसा करतो? कुकू.
पापा, मी तुम्हाला आज नसते काढून दाखवत आवाज कुत्र्याचा. मला तुम्ही खवळता, मी नसतेच काढून दाखवत, तसं बघू नका. बर ठीक आहे, बघा काढते एकदा. हा बघा. हे बघा, हे कुत्रा असं हसतं बघा पापा. भुकतं कसं मला नाही माहिती.
तिची लय भारी साडी.
हे बघा आता राधू आणि ओमा शूटिंगला आल्यात. पिवडी बघा राधूला कशी करते, हसते नसते.
तुला चालते बापू.
नाही.
हाय की तिचा मान करायचं असतं, नग म्हणायचं असतं. बारकी बहीण आहे.
खा,
हा, खा तोंडात तोंड वर करते.
किती खुश झाले ते. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे कृष्णाला ड्रेस घेण्यासाठी. तर गाडीवरतीच जाणार आहे.
मला
गाडी काय जास्त आता काढायची नाही बाहेर, हिला इथंच पडेल चढेल ठेवायची. बारामतीत हिंडून हिंडून कंटाळा आलाय गाडीला.
बाबा, मी गाडी चालवणार.
आवर. हा चाला बाळा, आम्ही चलत येतो, तू एकटाच चालव. चल काढ गाडी बाजूला. पुढारे करायचा त्याला, पुढारे.
ती चावी.
हा चावी घे. डन का कृष्णा? गुड. चला चला, कृष्णाला ड्रेस घेतला, आता आम्ही चाललो घरी. राधू इकडं घालते साडे. राधूने घातलेली साडी. ओमड्या झोपलाय आणि इकडं राम राम ताई म्हण बरं.
राम राम ताई.
ओके, असंच म्हणायचा. सायलंट. ऍक्शन.
राम राम ताई.
परत ही इकडं निघून जाते ना, मग तू दाजाकडे वाच. हा, ही तर निघून गेली आता र. ऍक्शन.
राम राम ताई.
निघून गेली ताई.
थोडीशी अजून भीक मागा की मग जाऊन राम राम घाला, अजून जावा.
अजून मी कशाला मागायची?
ऍक्शन.
राजकारणात हातच जोडावं लागते तर हात जोडा ताई म्हणून राम राम घाला.
कुठं बघतो? हिथं एकदा बघतो, हिथं एकदा बघतो या.
मग कायच काय ना कुठं बघत होतं.
ए पोरा, हिथं थांब की. तू काय हा फिरतो रा? हिथं थांब की. चार चार वेळा घ्यावं लागतं एक एक. हा, ठीक आहे. आता राम राम घातला तिने, बघितलं ना, अपमान झाला तिचा. तू रिॲक्शन दे.
माईकचं.
अगं, अशी अशी झाडते ना तू. ह्याने राम राम घातलं की इकडं तोंड करायचं आणि झाडायचं, इकडं तोंड करून लगेच झाडायचं. ऍक्शन.
राम राम ताई. ए, बोल बोल, काय झालं एवढं मोठ्याने ओरडतोय? मत पाहायची.
हा, ठीक आहे. मत नाही, मी उभा राहिलोय म्हणायचं तू. हा.
अय काय रे?
बस. तू काय व्हायचा? बोल मुर्दे, एवढा काय झाला बॉम्ब लायला तुला? Ready, action.
Ram Ram ताई. राम राम ताई. बोल मुर्दा, काय झालं एवढं ओरडतोय? मी इलेक्शनला उभं राहिलोय मत मागाय.
असं कर. ही ही म्हणले ना, बोल बोल मुर्द्या, तेव्हा थोडस असं घाबर.
मी उभा राहील.
हा, ऍक्शन.
राम राम ताई.
एक हात कुठं तुझ्या? एक हात खिशात कुठं गेला? दोन दोन हात लाव की.
असं नाही.
हा, एक एक हात असं काय कराटे खेळायचं काय? दात काढतोय. परत एकदा. हस नको.
राम राम ताई.
हसू नको. Ready, roll camera, roll, silent.
Action.
Ram Ram ताई. बोल मुर्दा, काय झालं एवढं ओरडताय?
बोल बोल. माझ्याकडे कुठे बघतो? ह्याच्याकडे बघ. मला मत मागतो का? आईला, याच्यामुळे शूटिंग कर वाटत नाही मला.
यार एक क्लिप करली.
एक सीन घ्यायला 18 18 वेळा लागला. ए, इकडे चल बाबू. फक्त दचक हा. ओके, रेडी. दचक कृष्णाला का का जीव खातो का? फक्त दचक. तुला लचकायचं माहिती ना? ओके, हिच्याकडे बघ, ताईकडे बघून दचक, माझ्याकडे नाही. ताईकडे बघ, ताईकड. ऍक्शन.
राम राम ताई.
दचक. राग राग. माझ्याकडे बघ नको, ताईकडे राग. मन, अहो मी उभा राहिलो या.
मी उभं राहिलोय.
तस नाही, अहो मी उभा राहिलोय.
अहो मी उभं राहिलोय.
उभा का मग बसा की. अहो तसं नाही, माझ्याकडे नको बघू, त्याकडे बघ. मी इलेक्शनला उभा राहिलोय.
अहो तसं नाही, मी इलेक्शनला उभं राहिलोय.
मी मत मागायला आलो या.
मी मत मागाय आलोय.
हात जोडून, मी मत मागायला आलो या.
मी मत मागाय आलोय.
ती म्हणते काय मागायला आलाय?
काय मागाय आलाय? मत.
भीक भीक माग आले ती.
तू रागाने त्याच्याकडे बघ.
तो खाली वाकला की असं उडायचं आणि अशी कानाखाली हाणायची. हा, अशी कानाखाली मारायची त्याला हो.
<laughs>
आणि म्हणायचं, इज्जत वाढवतो का वा इज्जत घालवतो माझी? काय म्हणायचं?
इज्जत घालवतो का माझी? उडी मारायची मग.
उडी मारून. ह्या बघा, असं शूटिंग चालतं. पोरांकडनं असं डायलॉग काढून घ्यावं लागतात. घाम घाम झाला माझा. आणि खरंच इथं प्रचाराची गाडी आली, त्यामुळे आम्ही थांबलोय जरा, कारण आवाज येतोय हा. तर चला, थोडंसं पाणी पितो मी. ऑमड्या तर झोपला आणि आई तर काय लेपाट शिवते अजून.
एवढं का?
गप वरण बघते. ओय ओय, चालक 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 चालक, पळ पळ पळ, पळा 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 पळा, ए पळ पळ, सरकी सरकी माग. शूटिंग करून करून वैतागलो मित्रांनो, त्यामुळे आता म्हणलं थोडासा कोकम सरबत करून प्यावावं. हे बघा, मी साखर, थोडंसं कोकम, लेमन, थोडंसं पाणी, याच्यामध्ये पाणी टाकतो, एक ग्लासभर पाणी. आणि याच्यामध्ये थोडंसं बर्फाचे खडे, म्हणजे कसं थंड होईल.
चहा बुकनी टाकतो.
हा? ओके, चहा बुकणी नाही टाकायची. ही खराब झाला बर्फ, या आतमध्ये ठेव बर्फ. आणि याला आपण आता एक चम्मचने, चम्मच धुवून घेऊ. थोडंसं या सरबतला हलवून घेऊ, म्हणजे सगळं मिक्स होऊन जाईल. वा, हे जरा उन्हाचं असं बर्फातलं पाणी प्यायला भारी वाटतं, त्याच्याबरोबर कोकम पाहिजे. आपला कोकम झाला आहे रेडी. मस्त. चला चला, ब्रेक संपला.
माझी चप्पल मुली एक.
काय?
माझी चप्पल एक मुली.
कसं एवढं पॅक असतं का हे?
काय बोलली?
दिलंच असतं.
अजून एक चप्पल मुली.
चप्पल तुटली का? पिवड्या, पिवड्या, तुला शूटिंग करायची बाबू?
दोन चप्पल. बाबा, बाबा, दोन चप्पल तुटले.
हो बाबू. जर दोन तुला घेऊ. हा पिवड्या, चल.
नाही, तुम्हाला बाबा, तुम्हाला म्हणतोय दोन चपले मोडल्या.
बर ठीक आहे, चल.
म्हणूनच मोडते.
चल ए राधू, चल ग सागर, चल. चला तर आमचं राहिलं अर्ध शूटिंग, अर्ध झालंय. चला आता अर्ध राहिलं शूटिंग करूया आपण.
त्याला घागर दाखवते.
ऍक्शन. वैतागून वैतागून हस नको, हस नको. वैतागून ये लवकर ये. पड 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 खाली पड. हा उठ उठ उठ, बादली भर. कार्यकर्त्याला कानाखाली लाव, लाव कार्यकर्त्याला कानाखाली. पुढे ये, तुझ्या आईला लाव कानाखाली. हा ठीक आहे, हा चला भरा बादली. ए दम टाकताय तू त्याला, टाक दम. ताईकड बघ, ताईकड बघ, ताईकड बघ, दम टाक, दम टाक. हा, चल घ्या बादली, न्या, उचला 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 पटापटा. वैतागून उचलत नाही असं दाखवा, वैतागून. पड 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 पड, एकदा पड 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 पड. हा उचला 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 उचला. चला चला, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. कट. इकडे बघा मित्रांनो, शूटिंग करून कटाळा आला म्हणून मुलांना खाण्यासाठी कलिंगड, आंबे आणि टरबूज आणले. आता थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, शूटिंग संपलं की खायचं. आणि आता इकडं कृष्णाचा सीन लागला होता भांडी घासायचा. या बघा, याने भांडी घासून घासून पार बघा कसं केरून टाकलं या. कृष्णाने भारी केलंय पण मस्त केलंय, हाय ना कृष्णा? ए कृष्णा, मस्त केलंय ना? नीट घास बाबू, हा नाहीतर साबण खायला घालशील तो. खायचंय का बाबू तुला आधी? चल खाऊ दे. काय खायचंय तुला? कलिंगड का? हा चल काढ रे कलिंगड. मित्रांनो, व्हिडिओ आहे 5 ते 7 मिनिटाचाच, पण मी सकाळपासून शूटिंग करतो. आता 5 वाजले तर अजून 2 सीन राहिले. 2 सीनला अजून मला 1 तास ते 1.5 तास जाईल. आधीमध्ये हे बघा, पोरांकडनं शूटिंग काढून घेणं खूप डिफिकल्ट असतंय. कलिंगड खायला आणलंय कृष्णाच्या आवडीचं. ओमा चला चला कलिंगड खाऊ. असं नाही, तसं नाही तात्या, असं अर्धा, असं हा मधनं अर्धा काप. चल आता खावा, अर्धा कापा अर्धा ठेवा. तर कसं बस मित्रांनो, शूटिंग करून घेतलेलं आहे मुलांकडून. बघूया आता याचं एडिटिंग करायचं आहे. हा एपिसोड लवकरच कृष्णाच्या गमती जमती या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला भेटेल. कृष्णाची निवडणूक म्हणून आहे, कृष्णा झाला नेता किंवा उमेदवार, असं काहीतरी मी टायटल देईन. तर चला आता आईने आंबा कापलेला आहे बघा. काय झालं, खराब निघला का? काय सगळ्याच गोष्टी चांगल्या निघतात असं काय नसते. त्या ऐकणाऱ्याने तर काय त्या डोकून बघितलं का, वरनं चांगला दिसला, आतनं कसला निघला. पिहो आजीपाशी बसली बाबू, चल फिरायला यायचं, मी चालू. चल चल बाबू. बाबू पायात चप्पल नाही घातली तू? फ्रेश नाही झाली तू संध्याकाळचं? फ्रेश नाही झाले पिवड्या? मग कसं जायचं फिरायला आपण? जा चल फ्रेश हो आपण, पहिलं फ्रेश व्हा. आजीला म्हणा मला फ्रेश करा. कशी चलती तर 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 तर. तिला थोडंसं फ्रेश कर, काय कपडे बदल. जा जा बाबू.
ते कपडे बदल आपण बदलायची, कपडे बदलायची वर.
हम्म? एवढे माग लागले काय ग बाबू? हयो लगेच बसतोय रे. अयो पिऊ आलं, पिऊ आलं, पिऊ तुला कुठं नेऊ? अगं माझं पिल्लू. आणि ही राधा. तर ह्यांचा व्हिडिओ लवकरच येईल कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला. ह्याचा आता मला काम करायचं आहे आज. तर चला आता भात खातो शेवाळ्याचा.